नमस्कार मंडळी, Marathi Chavमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अगदी चमचमीत अशा पावभाजीची रेसिपी बघणार आहोत. पावभाजी म्हटली ना की लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडते. इथे मी चार ते पाच जणांसाठीचं पावभाजीचं प्रमाण दिलेलं आहे आणि त्याचबरोबर अगदी सोप्यात सोपी पद्धतीने पावभाजी कशी करायची हे देखील दाखवलेलं आहे. म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. आपण दोन टप्प्यात साहित्य बघणार आहोत. सुरुवातीला आपल्याला ज्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहेत त्या अगोदर बघूयात. तर इथे मी बटाटे घेतलेले आहेत, वाटाणे आणि फ्लॉवर. थोडक्यात सांगायचं झालं ना तर बटाटा हा सगळ्यात जास्त घ्यायचा आणि त्याच्या निम्म आपण फ्लॉवर आणि वाटाणे हे घ्यायचे आहेत. आणि या सगळ्यांचं वजनी प्रमाण हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. या सर्व भाज्या व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत. फक्त फ्लॉवर धुताना तो गरम पाण्याने आणि त्यात मीठ घालून धुवायचा आहे, एवढी काळजी मात्र आपल्याला घ्यायची. तर आता आपण फोडणीसाठी जे लागणारं साहित्य ते बघूयात. दोन मोठ्या आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. एक मोठी शिमला मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. आलं लसणाची पेस्ट आणि कोथिंबीर. आता आलं लसूण हे आपल्याला ताजंच ठेचून घ्यायचं आहे आणि शिमला मिरची लहान असतील तर दोन घ्या आणि टमाटेही जर आकाराने लहान असतील तर दोन घेतले तरी चालतील आणि व्यवस्थित ते बारीक कापून घ्यायचे. तर आता आपण ज्या भाज्या घेतलेल्या होत्या ते कुकरमध्ये घालून शिजवून घेणार आहोत. तर आता आपण या सगळ्या भाज्या एक एक करून कुकरमध्ये घालून घ्यायच्या आहेत आणि याला तेलामध्ये वगैरे मी परतवणार नाही आहे. आपण अगदी सोप्यात सोपी पद्धत इथे बघणार आहोत आणि याने काय होतं, आपला वेळही वाचतो पण पावभाजीच्या चवीवर काहीच परिणाम होत नाही. पावभाजीची चव ही छानच येते. आता आपण यात पाणी घालून घेणार आहोत. इथे मी साधं पाणी घालतीये. तर पाणी कित खूप जास्त घालायचं नाही आहे, फक्त भाजीच्या वर थोडं पाणी राहील इतपतच आपल्याला पाणी हे घालून घ्यायचं आहे. आणि यात आता आपण चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. पाणी आणि मीठ एवढंच यात घालायचं आहे. तर मीठ तुम्ही बघू शकता, आपण एक भाज्यांपुरतंच मीठ इथे घालणार आहोत आणि एक थोडंसं आपण याला मिक्स करून घेऊयात. आणि कुकरच्या आपल्याला तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. पहिली शिट्टी ही थोड्या मोठ्या आचेवर करायची आणि दोन शिट्ट्या या मध्यम आचेवर आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर आता आपण गॅसवर कुकर ठेवूयात आणि याच्या तीन शिट्ट्या करून घेणार आहोत. तर इथे कुकरच्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि त्याची वाफ देखील पूर्णपणे निघालेली आहे. तर आपण कुकर उघडून बघूयात आणि तुम्ही बघू शकता भाज्या अगदी छान अशा शिजलेल्या आहेत. आता आपण तरीही एकदा चेक करून बघूयात की भाज्या कशा शिजल्या आहेत ते. तर बघा, भाज्या अगदी व्यवस्थित शिजलेल्या आहेत आणि यावर खूप जास्त पाणी नाही आहे, त्यामुळे मी पाणी काढून घेत नाही जास्तीचं. आपण आता हे पोटॅटो मॅशरने मॅश करून घेऊयात. तुमच्याकडे पोटॅटो मॅशर नसेल तर अगदी साधी आपली वरण घोटायची रवी असते ना, त्यानेही आपण घोटून घेतलं ना तरी भाज्या अगदी व्यवस्थित छान मॅश होऊन जातात. भाजी छान शिजलेली असली ना की मग मॅश व्हायला खूप जास्त वेळ लागत नाही.
तर इथे आपण खूप जास्त असं फाईन त्याचं टेक्स्चर ठेवणार नाही, थोडं आपण त्याला असं जाडं भरडंच त्याचं टेक्स्चर भाजीचं हे ठेवणार आहोत. तर इथे भाज्या मॅश करून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला एकदा त्याचं टेक्स्चर दाखवते बघा. थोडं जाडसर आपण त्याचं टेक्स्चर भाजीसाठीचं ठेवलेलं आहे. आता लगेच आपण फोडणी द्यायला घेऊयात. तर इथे कढई तापवत ठेवलेली आहे आणि यात मी दोन पळी तेल घालून घेणार आहे. आता pavbhaji म्हटली ना की बटर आलं, पण यात मी बटर न घालता घरचं साजूक तूप घालून घेणार आहे. यात बटरचा वापर मी कुठेच करणार नाही आहे. आता हे बटर सॉरी तूप छान वितळलं की यात आता आपण सुरुवातीलाच कांदा न घालताच शिमला मिरची घालून घेणार. यात जिरं मोहरी असं काही घालायची गरज नाही आहे. आता आपण शिमला मिरची छान परतून घ्यायची आहे आणि हे सगळं परतत असताना गॅसची फ्लेम आपल्याला खूप कमी ठेवायची नाही आहे, तर ती मीडियम ठेवायची आहे, खूप जास्त हाय पण नाही. मीडियम फ्लेमवर आपण या सगळ्या भाज्या छान परतून घेणार आहोत. तर एक मिनिटभर छान शिमला मिरची परतली गेली की लगेच आपण यात कांदा घालून घेणार आहोत. शिमला मिरची आपल्याला थोडी मऊ शिजवायची ना, म्हणून आपण शिमला मिरची ही अगोदर घालून घेतली. आता आपण यात बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि भाज्या या होईल तेवढ्या बारीक चिरून घ्या, म्हणजे कांदा, टमाटा आणि शिमला मिरची शक्य होईल तेवढं त्याला बारीक हे चिरून घ्यायचं आहे. आता कांदा थोडासा परतला की त्यावर आपण मीठ घालून घेऊयात आणि मीठ आपण भाजी शिजवताना देखील घातलेलं होतं, हे लक्षात ठेवूनच यात मीठ घालायचं आहे, म्हणजे फक्त कांद्यापुरतंच यात आपण मीठ घालायचं आहे आणि तेही छान परतून घ्यायचं आहे. आता कांदा हलका गुलाबी रंगावर आला ना की त्यात आपण आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत. pavbhaji करताना आलं लसूण पेस्ट ही ताजंच वाटून घालायचं आहे, त्याने ना भाजीला चव खूप छान येते. तर आता आपण आलं लसूण पेस्टही छानशी परतवून घेतलेली आहे आणि आता आपण यात बारीक चिरलेले टोमॅटो घालून घेणार आहोत. तर ह्या सगळ्या भाज्या आपल्याला छान मऊसूत करून घ्यायच्या आहेत आणि चुकूनही शिमला मिरची भाज्या आपण ज्या शिजवून घेतलेल्या आहेत कुकरमध्ये घालून त्यात घालायची नाही आहे, ती तेलातच छान परतायची आहे, कारण शिमला मिरची तेलात छान परतली ना की भाजीला चव खूप छान येते. आता या सगळं साहित्य आपलं छान असं परतवून झालेलं आहे आणि आपण यावर झाकण ठेवून देणार आहोत, जेणेकरून या सगळ्या भाज्यांना छान अशा मऊसूत होऊन जातील, म्हणजे आपल्याला टोमॅटो अगदी छान मऊसूत करून घ्यायचे आहेत. तर एक तीन ते चार मिनिटाने आपण हे झाकण काढून बघूयात आणि टोमॅटो तुम्ही बघू शकता अगदी छान मऊसूत असे झालेले आहेत. आता आपण यात कोरडे मसाले घालून घेणार आहोत आणि कोरडे मसाले म्हणजे अगदीच बेसिक आहेत. यात अगदी छोटा चमचा मी हळद घालते, हळद खूप जास्त घालायची नाहीये. मी इथे दीड चमचा लाल तिखट घालून घेते, म्हणजे काश्मीरी लाल मिरची पूड मी इथे घालून घेतलेली आहे आणि दोन मोठे चमचे pavbhaji मसाला, तो तुम्ही कुठल्याही ब्रँडचा वापरू शकता. आपण हे तीनच मसाले यात घातलेले आहेत आणि ते छानसे परतून घ्यायचे आहेत.
आणि आता हे सगळे छान मसाले परतले ना की आपण हे जे मसाला आहे हा हा आपण एकदा मॅशरने छान मॅश करून घेणार आहोत, जेणेकरून तो छान असा एकजीव होऊन जाईल. आता ही स्टेप ऑप्शनल आहे, तुम्हाला करायची असेल तर तुम्ही करा, नसेल करायची तर नाही केली तरी चालेल. पण असं केल्याने काय होतं ना, ते शिमला मिरची आणि टोमॅटोचे जे तुकडे आहेत ना ते पावभाजीवर उठून दिसत नाही, ते छान असे मॅश होऊन जातात. तर म्हणून ही स्टेप मी इथे केलेली आहे. हे छान मॅश करून झालं ना की आपण यात ज्या उकडून घेतलेल्या भाज्या आहेत त्या घालून घेऊयात, पण त्याआधी थोडंसं पुन्हा याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि यात आता आपण शिजवून घेतलेल्या भाज्या घालून घेणार आहोत. आणि दुसरीकडे मी पाणी गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. यात उकडून घेतलेल्या भाज्या घातल्या ना की याला आपण छानसं मिक्स करून घेणार आहोत मसाल्यामध्ये. आणि गॅसची फ्लेम आपण मीडियम ठेवली तरी चालेल, खूप हाय करायची नाही, एवढं मात्र लक्षात ठेवायचं आहे. आता ही भाजी खूप दाटसर दिसते म्हणून मी मगाशीच गरम पाणी करून ठेवून दिलेलं होतं आणि ते आता आपण यात घालून घेणार आहोत, कारण आपल्याला भाजीची कन्सिस्टन्सी एवढी दाटसर ठेवायची नाही आहे, कारण थंड झाली ना की मग ती आणखीन दाटसर होते. म्हणून आपण एक वाफ काढायची आहे, त्यासाठी आपण थोडंसं भाजी पातळ करून घेणार आहोत. तर त्यासाठी आपण यात गरम पाणी घालून घेणार आहोत. तर आता हे सगळं छान मिक्स करून झालेलं आहे. त्यात थोडंसं आपण पुन्हा याला मॅशरने मॅश करून घेऊयात, म्हणजे पुन्हा ही भाजी छान एकजीव होऊन जाईल आणि थोडाफार जर भाजीचा एखादा मोठा तुकडा राहिला असेल तर तोही त्याने अगदी छान मॅश होऊन जाईल. हे अगदीच ऑप्शनल आहे, म्हणजे तुमच्या सोयीनुसार तुम्ही हे करू शकतात किंवा करण्याचं टाळू देखील शकतात. आता आपण यात गरम पाणी घालून घेऊयात आणि आपल्याला हवं त्या कन्सिस्टन्सीचं आपण pavbhaji ठेवणार आहोत. म्हणजे आता जरी ही आपल्याला खूप पातळसर वाटत असेल पण तसं अजिबात नाही आहे, कारण आपण याला एक हलकीशी वाफ काढून घेणार आहोत. जरी ह्या भाज्या शिजलेल्या आहेत तरी देखील आपण याला छानशी वाफ घेणार आहोत, जेणेकरून भाजीचा जो आपण सगळे मसाले यात घातलेले आहेत ना त्याचा सुगंध छान असा भाजीमध्ये मुरेल. तर आता आपण भाजी मिक्स करून घेऊयात आणि यावर आता आपण याची एक वाफ काढून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी आपल्याला जरी पातळ दिसतीये पण जसजशी भाजी थंड होत जाते ना तसतसं ती दाटसर होत जाते. यात मी अगदी अर्ध्या लिंबाचा रस घालून घेतलेला आहे आणि थोडंसं मला मीठ कमी वाटलं म्हणून मी यात चवीनुसार मीठही घालून घेते. आणि यात आता कोथिंबीर घालायची, कोथिंबीर भरपूर घाला आणि कोथिंबीर घालून मग आपण यावर झाकण ठेवून वाफ काढणार आहोत. कोथिंबीर घालून जेव्हा भाजीला छान हलकी उकळ येते ना त्याने भाजीची चव खूप खूप छान होते. तर आता आपण कोथिंबीर घालून देखील छानसं मिक्स करून घेतलेलं आहे आणि यावर मी अगदी थोडंसं साजूक तूप घालतीये, तुम्ही बटर घातलं तर आणखीन छान. आता यावर आपण झाकण ठेवूयात आणि याला हलकीशी वाफ येऊ देऊयात अगदी तीन ते चार मिनिटभर. आता तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि आपण बघूयात, बघा तूप छान असं मेल्ट झालेलं आहे आणि हलकी हलकीशी उकळ भाजीला यायला लागलेली आहे.
आणि बघा, भाजी वरून जरी पातळसर वाटत असली तरी तळाशी ती खूप दाटसर आहे, म्हणून संपूर्ण भाजी ढवळून घेऊनच भाजीचं टेक्स्चर आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. तर आता भाजीवर पुन्हा आपण कोथिंबीर घालूयात आणि आता मात्र मी गॅस बंद केलेला आहे, कारण भाजी आपल्याला खूप दाटसर नको आहे. यावर कोथिंबीर घालून घेतलेली आहे आणि गॅस बंद करूनही आपल्याला एक ते दोन मिनिटभर यावर झाकण ठेवायचं आहे आणि तसंच ते राहून द्यायचं आहे. तोवर आपण पाव गरम करायला घेऊयात. तर इथे तवा तापत ठेवलेला आहे, मी तूप घालून घेते. तुम्ही जिथे जिथे तुपाचा वापर केलेला आहे मी त्याऐवजी तुम्ही बटर घातलं तरी देखील चालणार आहे. यात आता आपण अगदी चिमूटभर पावभाजी मसाला घातलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. ते छान असं परतवून घ्यायचं आहे आणि यावर पाव ठेवून आपण पाव छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर तुपावर बटरवर पाव भाजले तर तुम्ही खाल्ले असतील आणि ते छानही लागतात, त्यात शंकाच नाही. पण आपण जे तुपावर पाव भाजून घेतो ना, म्हणजे जे घरचं साजूक तूप असतं आणि त्यावर भाजलेले पाव खूप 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 छान लागतात. तुम्ही नक्कीच हे ट्राय करून बघा. तर आता पाव देखील आपण दोन्ही बाजूने छान असे थो हलकेसे थोडे खरपूस होईपर्यंत छान असे गरम करून घेणार आहोत. आणि वरूनही थोडंसं मी तूप घालून घेते. खूप छान लागतो तुपात भाजलेले पाव, एवढे सुंदर लागतात ना, खूप छान लागतात. तर आता दोन्ही बाजूंनी याला छान असं आपण भाजून घेऊयात आणि पाव छान भाजून झाले की लगेच आपण आता पावभाजी ही सर्व करायला घेऊयात. तर तयार आहे अगदी चमचमीत चटपटीत अशी पावभाजी, जी सगळ्यांनाच खूप खूप आवडते. तर आजची ही पावभाजी बनवण्याची माझी पद्धत तुम्हाला कशी वाटली हे जरूर कमेंट्समध्ये कळवा. अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर पुन्हा भेटूयात छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.